देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस. मोदीजींना वाढदिवसानिमित्त आमच्या सिटी न्यूज परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
मातृभूमि को जिसने मान दिया, खुद का जीवन भी जिसने भारत के नाम दिया, वतन की खातिर दीपक बनकर खुद को जला दिया। शब्द ही नहीं जो इनका शुक्रिया करे, हाथ जोड़ मोदी जी को वंदन करे। जय हिंद.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत देशात डिजिटल संकल्पना अंमलात आणून देशाला डिजिटल इंडिया बनवले. ग्रामीण भागात इंटरनेटचा प्रसार केला. मेक इन इंडियाच्या माध्यमातून देशात उत्पादन क्षेत्रात लाखोंना रोजगार मिळवून दिलाय. जीएसटीच्या माध्यमातून मोदीजी यांनी देशाच्या आर्थिक सुधारणेत मोठी चालना मिळवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पाहूया हा स्पेशल वृत्तांत.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आज आपला वाढदिवस. या निमित्त मोदीजी आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या नेतृत्वात देशात मोठा विकास झाला आहे. आपल्या दूरदृष्टी कठोर परिश्रमाने देशात नाविन्य बदल केला आहे. आपण डिजिटल म्हणून नवीन क्रांती भारताला डिजिटल भारत बनविला आहे. मोदीजी आपण खरोखरच देशाला योगदान दिले आहे. ग्रामीण भागात इंटरनेटचा आपण प्रसार केला. मेक इन इंडियाच्या माध्यमातून देशात उत्पादन क्षेत्रात लाखोंना रोजगार सुद्धा मिळवून दिला. मोदीजी आपल्या स्वच्छ भारत अभियानाच्या संकल्पनेतून आपण देशात स्वच्छतेची चळवळ निर्माण करून नागरिकांना स्वच्छतेबद्दल महत्त्व पटवून दिले आहे. आयुष्यमान भारत योजनेतून कोट्यावधी गरीब रुग्णांना सुद्धा लाभ मिळून मिळवून दिला. देशात बदल घडवून सुद्धा आपण आणला आहे. महिलांकरिता संसदेत तेहतीस टक्के आरक्षण, तीन तलाकसह गर्भवती महिलांना आर्थिक मदत सुद्धा आपल्याच योजनेतून मिळाली आहे. शिक्षित युवतींना उच्च शिक्षणाकरिता त्यांना सुद्धा आपण सर्वात मोठी योजना लागू केली आहे.
मोदीजी आपण देशातील आदर्श नेता म्हणून ठरले आहेत. जी एस टी कर सुधारणेतून देशाचा आपण आर्थिक सुधारणा सुद्धा मिळवून दिली आहेत. याच माध्यमातून नरेंद्र मोदीजी आपल्याच संकल्पनेतून देशातील लाखो युवकांच्या हाती आपण रोजगार सुद्धा मिळवून दिला आहे. याकरिताच मोदीजी आपल्याच पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा.